नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बघूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर जनतेमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि नाराजी दिसून येत आहे. या निकालांवर अनेक नागरिकांनी शंका उपस्थित केल्या असून निवडणूक प्रक्रियेमध्ये घोळ झाल्याचे आरोप केले जात आहेत. काटोल विधानसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार Salil Deshmukh यांनी निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेतला आहे. दुनेश्वर पेठे आणि अकोट विधानसभा मतदारसंघातील महेश गणगणे यांच्या समवेत त्यांनी या निवडणुकीच्या निकालांविरोधात याचिका दाखल केली आहे. देशमुख म्हणाले, आम्हाला न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. लोकांच्या मनातील शंका न्यायालय आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दूर होतील, तसेच जनतेला त्यांचा हक्क परत मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर अनेक नागरिकांनी हा निकाल पटला नसल्याचे सांगितले. या निकालांवर जनतेने नाराजी व्यक्त करत निवडणूक प्रक्रियेवर अधिक स्पष्टता आणि पारदर्शकतेची मागणी केली आहे.
सलील भाऊ, आज अ, याचिका टाकली आहे, नेमकी काय मागणी आहे आपली?
समोर पाहिलं
आपल्याला कल्पना आहे की दोन हजार चोवीसची जी विधानसभेची निवडणूक झाली आहे, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आज दीड महिना जवळपास होत आलाय. या सगळ्या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक आक्षेप घेणारे विषय, अनेक न पटणारे विषय हे नागरिकांकडून वारंवार त्या ठिकाणी पुढे येऊन राहिले. एक त्या नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी सलील अनिल देशमुख असेल, आमचे नागपूर पूर्वचे उमेदवार सन्मान्य दुनेश्वर पेठेजी असेल किंवा अकोला जिल्ह्यातील आमचे मित्र महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे महेशजी गणगणे असतील, आणि अनेक लोक या तक्रारींच्या विरुद्ध जी लोकांची मागणी आहे की कुठंतरी आमचं जे मतदान आहे हे मतदान चोरी नाही झालं पाहिजे, आम्हाला आमच्या मतदान ज्याला दिलं त्याच्यापर्यंतच पोहोचलं पाहिजे आणि हा आपला लोकशाहीचा जो हक्क आहे हा हक्क आमचा त्या ठिकाणी अबाधित राहिला पाहिजे. याच्यासाठी ही याचिका महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी विजय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी केली आहे. त्याच फाईल त्याचंच फायलिंग आता त्या ठिकाणी चालू आहे, याच्यासाठी आम्ही इकडे या ठिकाणी उपस्थित आहोत.
काँग्रेसच्या उमेदवारांनी सुद्धा अ, अशाच पद्धतीने याचिका टाकली होती. त्या सगळ्यांची एकत्र तुमची याचिका असणार आहे का वेगवेगळे स्वरूप असणार आहे, काही वेगवेगळ्या मागण्या या सगळ्यामध्ये?
वेगवेगळे
परवाही काँग्रेसचे लोक आले होते, शिंगणे साहेब पण होते, त्यांनी पण याचिका.
हम्म. नाही, वास्तविक सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. आता कुठे कुठे ज्यांचे ज्यांचे ज्यांच्यासोबत जुळून झालं की ज्यांच्यासोबत चर्चा झाली त्या लोकांनी संयुक्त केलंय आणि आपण संयुक्तरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल हे पण संयुक्तरित्या त्या ठिकाणी आम्ही मला पुढे जायला त्या ठिकाणी काही हरकत नाही. आम्हाला न्यायदेवतेवर त्या ठिकाणी विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये लोकांच्या मतदानाची चोरी झाली नाही पाहिजे आणि जे काही लोकांना शंका आहे याचा निराकरण निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, त्या ठिकाणी आपल्या हायकोर्टाच्या माध्यमातून, आपल्या सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून लोकांना त्यांचा मूलभूत अधिकार, त्यांचा हक्क हा त्या ठिकाणी भेटेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नेमकी तुमची काय मागणी आहे? कारण की तुम्ही अ, निवडणूक आयोगाला कुठली मागणी केली आणि त्यामुळे ते पूर्ण न झाल्यामुळे तुम्हाला हायकोर्टाचं पाऊल उचलावं लागलं. काय तुमचे मुद्दे आहे, किती एकंदर मुद्दे आहे या सगळ्या याचे?
अनेक मुद्दे आहेत त्या ठिकाणी. आता त्याचं काम हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. आजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे, आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीची कल्पना आहे. आणि एकदा हे पूर्णरित्या फाईल झाल्याच्या नंतर ते पूर्ण मुद्द्याची आणि ह्या सगळ्या गोष्टीची यादी तुम्हाला त्या ठिकाणी मी प्रेस नोटद्वारे, आम्ही लोक असतील, आमचे अध्यक्ष सन्मान्य दुनेश्वरजी, आमचे सहकारी मित्र सन्मान्य गणगणे साहेब, मी तुम्हाला प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून ते देऊ. पण एक तुम्हाला सांगतो, ही जी निवडणूक झाली आहे या निवडणुकीच्या मतदानाच्या नंतर त्या ठिकाणी जनतेचे खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे की आम्हाला हा निकाल पटलेला नाही. अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या, अनेक त्याच्यापैकी अडचणी जे निर्माण झाल्या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये, हे आमच्या पुढे आल्या. आणि हे आमच्या पुढे आल्याच्या नंतर यांना त्यांच्या आमचा अधिकार आहे, आमचा उत्तरदायित्व आहे ते लोकांच्यासाठी लढणं. मग ते आपण विरोधी पक्षामध्ये असेल तरी लढलं पाहिजे, आपण सत्तेमध्ये असलं तरी लोकांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. तशाच पद्धतीने आज आम्ही विरोधी पक्षामध्ये असेल तरी सुद्धा या गोष्टीसाठी आम्ही संघर्ष करू व लोकांच्या मतदानासाठी आम्ही लढा देऊ.
ईव्हीएम वर आक्षेप आहे.
या ठिकाणी पूर्ण निवडणूक प्रक्रियेवरच बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी आक्षेप घेण्यात आलाय की काय काय त्याच्यामध्ये अडचण निर्माण झाल्या. जे जनतेकडनं जे जनतेकडनं मोठ्या प्रमाणात तक्रारी आमच्यापर्यंत आल्या, त्याच्या संदर्भात आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण याचिका दाखल करून राहिलो.
गणगणे साहेबांचं एक घेऊन घ्या.
पुन्हा भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोवर नमस्कार.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिज़ाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिज़ाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of Their confidence with us कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो, अ, जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है। और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू, आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।